जय जिजाऊ बांधवांनो, manoj jarange patil आणि भुजबळांची जर नार्को टेस्ट केली तर लक्षात येईल खरा बेवडा कोण आहे. तर अहो, manoj jarange patil म्हणतात माझी नार्को टेस्ट करा आणि माझ्या नार्को टेस्टमध्ये जर निघालं मी जर दारूला स्पर्श जरी केला असेल जन्मलं तेव्हापासून, तर भुजबळांनी खुलेआम आव्हान स्वीकारायचं आहे. भुजबळांनी स्वतःची सुद्धा नार्को टेस्ट करायला बाहेर यायचं आहे. अहो bhujbal, तुम्ही बेवडे आहात, तुम्ही maharastra सदन लुटणारे नेते आहात. तुमची सात हजार कोटीची प्रॉपर्टी तुम्ही दारूच्या गुट्ट्यावरती अड्ड्यावरती बसू बसू तुम्ही कमवलेली आहे. तुमचे बिअर बार आहेत, तुमचे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात आलेल्या आहेत. आणि चोराच्या उलट्या बोंबा कशाला म्हणतात, तर यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. चोरी स्वतः करायची आणि नावं दुसऱ्यावरती घालायची. ही लक्षणं तुमची पूर्वीपासूनच आहेत आणि हे आमच्या आत्ता लक्षात आलेलं आहे. manoj jarange पाटलांकडे जर बोट कराल तर तुमच्या हजार बोटं तुमच्याकडे फिरणार आहेत, कारण manoj jarange patil हे व्यक्तिमत्व सर्वसामान्याचं, शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं व्यक्तिमत्व आहे. manoj jarange patil कधीच कुठल्या जातीला द्वेष दिला नाही. तुम्ही विरोधात बोलताय म्हणून manoj jarange patil तुमच्या विरोधात बोलता आहेत. manoj jarange patil कुठल्याही ओबीसी समाजाच्या विरोधात बोलले नाही. धनगर बांधवांना म्हणाले की मी तुमच्यासोबत तुमच्या आंदोलनाला उभा राहतो. अहो, manoj jarange patil तुम ओबीसी समाजाच्या विरोधात नाहीत. manoj jarange patil हे bhujbal सा-, भुजबळांनी वळवळ केली म्हणून भुजबळाच्या विरोधात manoj jarange patil आहेत. आमचा मराठा समाज कुण्याही समाजाच्या विरोधामध्ये नाही. हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. धन्यवाद मित्र.